खरं तर गाय एकाच वासराला जन्म देते. बाजारभोगाव येथील युवराज वसंत पाटील हे दुग्ध व्यावसायिक असून त्यांच्या गोठ्यातील गायींनी एकाच वेळी दोन वासरांना जन्म दिला आहे. या आश्चर्यजनक घ- घटनेची सध्या चर्चा सुरू आहे.
नमस्कार, मी गीता विलास पाटील बा पाटील बाजारभोगाव, महालक्ष्मी महिला दूध संस्था बाजारभोगाव संघाच्या वतीने आम्हाला दोन गाई दोन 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 अशा आम्ही घेतल्या. त्या गाईच्याच पाड्या आम्ही तयार केल्या घरगुतीच अशा. त्या सगळ्या म्हणजे प्रत्येक गाईने आम्हाला एक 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 वासरं असं दिले. पण ह्या गाईने, ही गाय एच एफमध्ये, या गाईचं तिसरं वेत आहे. ह्या वेताला तिने पाडा आणि एक पाडी अशी एकाच वेळेला दोन दिलेले. तर ह्या संकलन आमचं एक दिवसाला सत्तर लिटर होते.
हं. सुरुवातीला किती होत्या गाई आणि आता?
सुरुवातीला आमच्या दोन गाई होत्या, त्या आता आमच्या तेरा गाई झाल्या.
हं. आणि आत्ता? हं, म्हणजे घरगुती तुम्ही तयार केले.
घरगुती आम्ही सगळ्या तयार केल्या.
सात गाय आणि सहा वासरं सांगा.
सात गाई आणि सहा वासरं असे आहेत आमचे. आम्ही सगळे घरातच तयार केले.